गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या पेपरवरील काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासत होतो. त्यामध्ये आपण शेवटचा प्रश्न हा अभ्यासला होता, तो म्हणजे जेव्हा एखाद्या वस्तूच्या आयातीवर कर आकारला जातो तेव्हा या प्रकारच्या प्रशुल्काला रिकामी जागा प्रशुल्क असे म्हणतात. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. जेव्हा एखाद्या वस्तूच्या आयातीवर कर आकारला जातो तेव्हा या प्रकारच्या प्रशुल्काला रिकामी जागा प्रशुल्क असे म्हणतात. अ पर्याय होता आयात, ब पर्याय होता निर्यात, क पर्याय होता अ व ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक. तर जेव्हा एखाद्या वस्तूच्या आयातीवर, म्हणजे ती वस्तू विदेशात तयार झालेली आहे, आपल्या देशात ती येत आहे, अशावेळी आपल्या देशात ती वस्तू येत असताना देशाच्या सीमारेषेवर त्या वस्तूच्या आयातीवर जो कर आकारला जातो तेव्हा त्या प्रकारच्या प्रशुल्काला रिकामी जागा प्रशुल्क असे म्हणतात. तर अ आहे आयात, ब आहे निर्यात. तर अशा प्रकारच्या प्रशुल्काला आयात प्रशुल्क असे म्हणतात, कारण तो कर देशात होणाऱ्या आयातीवर आकारला जात आहे, त्यामुळे त्याला आयात प्रशुल्क असे म्हणतात. म्हणून अ पर्याय आयात प्रशुल्क हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे निर्यात प्रशुल्क, तो अयोग्य आहे. क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर हा चुकीचा आहे, कारण अ बरोबर आहे, ब चूक आहे. आणि क नंतर ड होतं अ व ब दोन्ही चूक, तर दोन्ही चूक नाही, एक चूक आहे, एक बरोबर आहे. अ बरोबर आहे, ब चूक आहे, त्यामुळे ड पर्याय हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे आणि योग्य पर्याय आहे अ आयात प्रशुल्क. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. जेव्हा एखाद्या वस्तूच्या आयातीवर, जेव्हा एखाद्या वस्तूच्या निर्यातीवर, जेव्हा एखाद्या वस्तूच्या निर्यातीवर कर आकारला जातो तेव्हा त्या प्रकारच्या प्रशुल्काला रिकामी जागा प्रशुल्क असे म्हणतात. हा प्रश्न पुन्हा एकदा नीट ऐका. जेव्हा एखाद्या वस्तूच्या निर्यातीवर कर आकारला जातो, म्हणजे आपल्या देशात ती वस्तू तयार झालेली आहे आणि ती वस्तू आपण विदेशातील नागरिकांसाठी विदेशात विक्री करण्यासाठी आपण निर्यात करतो, तर अशा आपल्या देशात तयार झालेल्या वस्तू ज्या विदेशामध्ये विक्रीसाठी आपण पाठवतो, अशा निर्यात होणाऱ्या वस्तूवर जेव्हा कर आकारला जातो तेव्हा त्या प्रकारच्या प्रशुल्काला रिकामी जागा प्रशुल्क असे म्हणतात. पुन्हा तेच पर्याय आहेत. अ आयात, ब निर्यात, क अ व ब दोन्ही बरोबर, ड अ व ब दोन्ही चूक. तर या ठिकाणी जेव्हा एखाद्या वस्तूच्या निर्यातीवर कर आकारला जातो तेव्हा त्या प्रकारच्या प्रशुल्काला निर्यात प्रशुल्क असे म्हणतात. कारण जेव्हा एखाद्या देशाच्या आयातीवर प्रशुल्क आकारला जातो तेव्हा त्या प्रशुल्काला आयात प्रशुल्क असे म्हणतात. साहजिकच जेव्हा एखाद्या वस्तूच्या निर्यातीवर, एखाद्या देशाच्या निर्यातीवर कर किंवा प्रशुल्क आकारला जातो तेव्हा त्या प्रकारच्या प्रशुल्काला निर्यात प्रशुल्क असे म्हणतात. म्हणून ब पर्याय निर्यात प्रशुल्क हा योग्य पर्याय आहे आणि अ पर्याय होता आयात प्रशुल्क हा अयोग्य आहे. क पर्याय होता अ व ब दोन्ही बरोबर, पण अ चूक आहे, ब बरोबर आहे, त्यामुळे क पर्याय हा चुकीचा पर्याय आहे. आणि ड पर्याय होता अ व ब दोन्ही चूक, तर अ चूक आहे, ब बरोबर आहे, म्हणून अ व ब दोन्ही चूक हा ड पर्यायसुद्धा अयोग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया.
जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूंच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती जास्त असतात, तेव्हा त्यास रिकामी जागा व्यापार शर्ती असे म्हणतात. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूंच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती जास्त असतात, तेव्हा त्यास रिकामी जागा व्यापार शर्ती असे म्हणतात. प्रश्न फोड करून लक्षात घ्या. जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूंच्या किमतीपेक्षा, म्हणजे आपल्या देशातून निर्यात होणाऱ्या वस्तूंच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती जास्त असतात, म्हणजे उदाहरणार्थ 10,000 कोटींच्या एकूण वस्तू निर्यात होतात आणि आयात वस्तूंच्या किमती ह्या 15,000 कोटी असतात. अशा वेळेस म्हणजे निर्यात कमी किमतीची होते आणि आयात जास्त किमतीची होते, तेव्हा त्यास रिकामी जागा व्यापार शर्ती असे म्हणतात. अ आहे अनुकूल, ब आहे प्रतिकूल, क आहे अ व ब दोन्ही बरोबर आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक. तर जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती जास्त असतात, याचा अर्थ आपल्याला निर्यात वस्तूपासून कमी उत्पन्न मिळते, आपल्या देशाच्या निर्यातीपासून कमी उत्पन्न मिळते आणि आयातीसाठी मात्र जास्त खर्च करावा लागतो. आयात मूल्यापेक्षा निर्यात मूल्य जास्त असते, तेव्हा त्यास प्रतिकूल व्यापार शर्ती असे म्हणतात. कारण या ठिकाणी आपल्याला विदेशी व्यापारामधून शिल्लक काहीच राहत नाही, उलट आपल्याला विदेशी व्यापारामध्ये आपला जास्त खर्च होतो आणि विदेशी व्यापारापासून आपल्याला कमी उत्पन्न मिळते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाच्या व्यापार शर्ती ह्या प्रतिकूल व्यापार शर्ती समजल्या जातात. त्यामुळे जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती जास्त असतात, तेव्हा त्यास प्रतिकूल व्यापार शर्ती असे म्हणतात.
म्हणून अ पर्याय अनुकूल हा अयोग्य आहे, ब पर्याय प्रतिकूल हा योग्य आहे, क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर, दोन्ही बरोबर नाहीत म्हणून क पर्याय चुकीचा आहे. ड पर्यायामध्ये अ व ब दोन्ही चूक, अ दोन्ही चूक नाही तर एक बरोबर आहे एक चूक आहे, त्यामुळे ड पर्यायसुद्धा अयोग्य किंवा चुकीचा आहे. फक्त ब पर्याय प्रतिकूल हा योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया आपण. जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूंच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती कमी असतात तेव्हा त्यास रिकामी जागा व्यापार शर्ती म्हणतात. पहा, यापूर्वीचा जो प्रश्न होता त्या प्रश्नामध्ये थोडा बदल केलेला आहे, फेरफार केलेला आहे. तोच प्रश्न फेरफार करून विचारलेला आहे, त्यामुळे प्रश्न नीट लक्षात घ्या. जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूच्या किमतीपेक्षा, म्हणजे जी निर्यात होते एकूण किमतीची, त्या निर्यात वस्तूच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती कमी असतात तेव्हा त्यास रिकामी जागा व्यापार शर्ती म्हणतात. अ अनुकूल, ब प्रतिकूल, क अ व ब दोन्ही बरोबर आणि ड अ व ब दोन्ही चूक. तर जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती कमी असतात तेव्हा त्या देशाला निर्यातीपासून जास्त उत्पन्न मिळते आणि आयातीवर त्यापेक्षा कमी खर्च करावा लागतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारामधून त्या देशाला उत्पन्न शिल्लक राहते, म्हणजेच त्यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार हा अनुकूल असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यापाराच्या अटी असतात, ज्या व्यापाराच्या शर्ती असतात, त्या व्यापार शर्तींना अनुकूल व्यापार शर्ती असे म्हणतात. म्हणून जेव्हा एखाद्या देशातील निर्यात वस्तूंच्या किमतीपेक्षा आयात वस्तूंच्या किमती कमी असतात तेव्हा त्यास अनुकूल व्यापार शर्ती असे म्हणतात. म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे आणि ब पर्याय प्रतिकूल क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय अ व ब दोन्ही चूक. तर हे ब, क आणि ड तीनही पर्याय अयोग्य आहेत. योग्य पर्याय आहे अ आणि अनुकूल. आणि आता आणखी एक प्रश्न घेऊया महत्त्वाचा. विदेशातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तू, विदेशातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तू जेव्हा देशातच पर्याय म्हणून उत्पादन केल्या जातात तेव्हा त्यांना रिकामी जागा वस्तू असे म्हणतात. पहा प्रश्न काय आहे? विदेशातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तू म्हणजे पूर्वी आपण विदेशातून त्या वस्तू आयात करीत होतो. जेव्हा त्या वस्तू देशातच पर्याय म्हणून निर्माण केल्या जातात, विदेशातून आयात करण्यापेक्षा त्या वस्तूचं उत्पादन देशातच केलं जाते, तेव्हा त्यांना रिकामी जागा वस्तू असे म्हणतात. पर्याय ऐका. निर्यात पर्यायी, अ पर्याय आहे निर्यात पर्यायी, ब पर्याय आहे आयात पर्यायी, क पर्याय आहे निर्यातपूरक आणि ड पर्याय आहे आयातपूरक. तर विदेशातून आयात केल्या जाणाऱ्या वस्तू जेव्हा देशातच पर्याय म्हणून उत्पादन केल्या जातात तेव्हा त्यांना आयात पर्यायी वस्तू असे म्हणतात. कारण त्या वस्तू विदेशातून आयात केल्या जात होत्या, आता त्या वस्तू आयात करण्याऐवजी त्या आयातीला पर्याय म्हणून देशातच त्या वस्तू निर्माण केल्या जातात, म्हणून त्यांना आयात पर्यायी वस्तू असे म्हणतात. म्हणून पर्याय ब आयात पर्यायी वस्तू हा योग्य पर्याय आहे आणि अपर्याय होता निर्यात पर्यायी, तो अयोग्य आहे. क पर्याय होता निर्यातपूरक, तोही अयोग्य आहे आणि ड आहे आयातपूरक, तर आयातपूरक हा सुद्धा अयोग्य आहे, कारण ह्या वस्तू आयातपूरक नसतात, तर आयात होणाऱ्या वस्तूला पर्याय असतात, म्हणून ब पर्याय आयात पर्यायी वस्तू असे मानतात. तर धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.